आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी देणारा आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विद्यार्थ्यांच्या पासच्या संदर्भात एक महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. ती म्हणजे विद्यार्थ्यांना आता शाळेतच पास मिळणार आहे आणि त्या संदर्भातली महत्त्वाची बातमी दैनिक लोकमत या अग्रगण्य अशा वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलं ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. बातमी आहे दैनिक लोकमतच्या नागपूर आवृत्तीमध्ये पान क्रमांक 8 वर 17 जून 2024 ही बातमी विद्यार्थ्यांसाठी आनंदाची वार्ता देणारी आहे. दैनिक लोकमतच्या सौजन्याने आता ही बातमी आपण जाणून घेऊया. बुडणार नाही तास, शाळेतच मिळणार पास, अशा प्रकारचं या बातमीचं शीर्षक आहे. एसटीचे एक पाऊल पुढे, बस स्थानकावर रांगेत उभे राहावे लागणार नाही. लोकमत न्यूज नेटवर्क यवतमाळवरून ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत विद्यार्थ्यांना शाळेतच पास वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तासिका बुडवून पासकरिता रांगेत उभे राहावे लागणार नाही. राज्यभरातील लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना याचा लाभ होणार आहे. परगावातील शाळेत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एसटीच्या माध्यमातून तिकिटात सवलत दिली आहे. केवळ 33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक प्रवास पास काढता येतो. शिवाय शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत पासचे वितरण केले जाते. पास मिळवण्याकरिता विद्यार्थ्यांना घरून लवकर निघावे लागते. ते शक्य नसल्यास शाळेतील काही तासिका बुडवाव्या लागतात. या प्रकारात त्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती आहे. आता शाळेतच पास मिळणार असल्याने विद्यार्थ्यांची धावपळ थांबण्यासोबतच पूर्ण वेळ तासिका करण्यास मदत होणार आहे. पाससाठी दरमहा विद्यार्थी विद्यार्थिनींना बस स्थानकावर येऊन रांगेत उभे राहून किंवा गटागटाने जाऊन आगार व्यवस्थापकाकडून पास घ्यावा लागत होता. महामंडळाच्या निर्णयाने या त्रासापासून सुटका होणार आहे. यासाठी मंगळवारपासून विशेष मोहीम आहे. ST pass थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम 18 जूनपासून ST प्रशासनातर्फे राबविण्यात येणार आहे. तत्पूर्वी सर्व शाळा, महाविद्यालयांचे मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना STच्या आगार व्यवस्थापकाने पत्र दिले आहे. शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्याच्या सूचना याद्वारे करण्यात आलेल्या आहे. या अनुषंगाने माननीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक ST महामंडळ यांनी काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. विद्यार्थ्यांना थेट त्यांच्या शाळेत पास वितरित केली जाणार आहे. त्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना STच्या स्थानिक प्रशासनाला देण्यात आलेल्या आहे. काही शाळा सुरू झाल्या असल्याने पासेस वितरणासाठी विशेष मोहीम राबविण्यात येत आहे, असं डॉक्टर माधव कुसेकर सर, उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक ST महामंडळ यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विद्यार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची आखलेली योजना आहे. या योजनेचं नक्कीच आपण स्वागत करूया. दैनिक लोकमतने ही बातमी छापल्याबद्दल त्यांचेही आपण आभार व्यक्त करूया. आपण ही बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.